मालेगाव तालुक्यातील वडेल आयोजित संत निवृत्तीनाथ भजनी मंडळ वडेल व सरपंच उपसरपंच सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, आजी माजी सर्व सदस्य, सामाजिक राजकीय पदाधिकारी व पुढारी, वारकरी संप्रदाय यांच्या विशेष मोलाच्या सहकार्याने हरिणाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये एकशे बावीस वर्षापासून जोपासून तुकाराम गाथा पारायण सोहळा, हरिपाठ, पहाटेची काकड आरती, चार ते सहा हरिपाठ व रात्री नऊ ते अकरा महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांना आमंत्रण देऊन बोलवण्यात आले होते. यामध्ये पहिल्या दिवसाचे दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस ते एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत यात पहिल्या दिवसाची कीर्तनकार महाराष्ट्र महाराष्ट्रातील नामवंत हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज कोठुळे भिवंडीकर, हरिभक्तपरायण दिगंबर महाराज नखाते परभणीकर, हरिभक्तपरायण अर्जुन महाराज जालना, हरिभक्तपरायण युवराज महाराज देशमुख आळंदीकर, हरिभक्तपरायण पद्माकर महाराज देशमुख अमरावतीकर, हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज छोटे माऊली, हरिभक्तपरायण इंद्रजित महाराज रसाळ बीडकर. दिनांक सत्तावीस रोजी जल्लोषा पालखी मिरवणूक काढण्यात आली. दुपारी चार ते सहा पर्यंत भक्तिमय वातावरणात महिलांच्या वतीने संपूर्ण वडेल गावात सडा रांगोळी काढून पालखीचे स्वागत करण्यात आले. भक्तिमय वातावरणात वडेल चौपाटीवर फुगड्या खेळून ज्येष्ठ नागरिक यांनी देखील आनंद घेतलाय. नऊ ते अकरा वाजता भाविकांनी कीर्तनाचा लाभ घेतला. तसंच कार्यक्रमासाठी आलेल्या हरिभक्तपरायण महाराजांना स्वागत केले. यावेळी अन्नदानही करण्यात आले. अन्नदात्यांकडून आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण योगेश महाराज वाघाडी शिरपूरकर यांच्या काल्याचे कीर्तनाने झाली आहे. सप्ताह कालावधीत नामवंत कीर्तनकारांचा परिसरातील वारकऱ्यांनी व भाविकांनी लाभ घेतला. काल्याच्या कीर्तनानंतर ज्यांनी व्यासपीठ सांभाळले, संत निवृत्तीनाथ भजनी मंडळाकडून वडेल त्यांना शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. विनेकरी, गाथाचार्य, पारायण वाचक, पारायणाला बसलेले मुले मुले महिलांचे देखील स्वागत करण्यात आले.
श्री क्षेत्र वडेल
टाळ मृदुंगाच्या गजरात ग्रंथदिंडी काढण्यात आली.
या गावामध्ये गेल्या एकशे बावीस वर्षापासून चालत असलेला अखंड हरिनाम संकीर्तन महोत्सव याही वर्षी अतिशय आनंदात आणि अतिशय उत्साहात भाद्रपद मासाच्या पवित्र अशा पौर्णिमेवर संपन्न होत असताना या उत्सवाची आजची काल्याची कीर्तन सेवा ग्रामस्थ भजनी मंडळाच्या वतीने आमचे परमस्नेही विजय महाराज वडेलकर यांच्या वतीने मांडण्यात आली. मी समस्त ग्रामस्थ भक्तवती वारकरी सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद. त्याचप्रमाणे जाता जाता एक तरुण बांधवांसाठी विनंती आहे की त्यांनी जीवन जगत असताना कुठल्याही प्रकारचं व्यसनाचं न करता राष्ट्रहिताचा, समाजहिताचा, पर्यावरण हिताचा, कुटुंब हिताचा आणि आत्महिताचा विचार करून आपणही आनंदाने जीवन जगावे आणि इतरांनाही आनंदात जीवन जगण्याकरता प्रवृत्त करावे, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
तर तुम्हाला लक्षात येईल, कीर्तनकार बाबांना असं वाटतं की हे कीर्तन गेट ऑफ इंडियाकडे चाललेलं आहे का काय. समोर बघितल्यानंतर भव्य असा नाशिक जिल्ह्यात सगळ्यात चांगला असा गेट ऑफ इंडिया सारखा त्या ठिकाणी गेट ऑफ इंडियाला कीर्तन चाललंय का असं वाटतं. आणि इकडे समोरून बघितलं तर पांडुरंगाचं मंदिर, अतिशय सुंदर असं मंदिर, अतिशय आकर्षक असं मंदिर, बाजूला सप्तशृंगी मातेचं मंदिर आणि आता खरं तर तालुक्यालाही हवा वाटावा असं राम मंदिर बाजूला होतंय. आणि हे सगळं मंदिर बघितल्यानंतर बाजूला जे मोसम नदी वाहते असं दृश्य वाटतं कीर्तनकार बाबांना किंवा समाजाला असं वाटतं की हे पंढरपूरला चाललेलं आहे काय, चंद्रभागे वाहते का काय, की इंद्रायणी वाहते काय. इतकं सुंदर असं दृश्य आणि संपूर्ण समाज या ठिकाणी या आनंदाने विचारांचं सिंचन करत असतं आणि विचारांची देवाणघेवाण करत असतं. या विचाराच्या माध्यमातून अनेक माळकरी होत असतात, जे नशेकडे आकर्षित झाले ते नशेपासून प्रवृत्त होत असतात. अशा हरिनामाच्या अनेक गोष्टी आहेत आणि भरपूर असा महाप्रसाद, मला वाटतं सगळ्यात जास्त महाप्रसाद या ठिकाणी बनवला जातो. आजपर्यंत तर रेकॉर्ड आहे, हे एकशे बावीसावं वर्ष आहे. एकशे बावीस वर्षापर्यंत महाप्रसाद वडेलचा खुंटून गेला असं कधी होत नाही. अतिशय सुंदर असं प्रवचन, श्रवण, कीर्तन या ठिकाणी ऐकायला मिळतात. आणि यावर्षी तर खरं तर निवृत्तार भजनी मंडळाला खरं तर आभार मानावा लागेल, कारण त्यांनी आपलं पांडुरंगाचं मंदिर सुंदर असं रंगोटी करून चित्र रेखाटलंय आणि अगदी एका महिन्यात हे सर्व काम केलेलं आहे. आणि या ठिकाणी वडेलचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, ग्रामस्थ असतील, अनेक भागातले सर्व जाती धर्मातले लोक या ठिकाणी एकत्र असतात. ते गुणा गोविंदाने एकत्र येऊन हा सप्ताह साजरा करत असतात आणि याच्यात सगळेजण हिराईने भाग घेत असतात. कुणी नाशिकला राहत असेल, कुणी धुळ्याला राहत असेल, कुणी तालुक्यातल्या वेगवेगळ्या खेड्यांवर राहत असेल, पाऊस असेल तरी सुद्धा या हरिनाम सप्ताहाला, कीर्तनाला सर्व लोक येतात आणि कीर्तनाचा आनंद घेतात. हे खरोखर आणि त्या दृष्टीने खरं तर तुमचं सुद्धा या ठिकाणी प्रबंधभूमीचा आभार मानला पाहिजे. कारण प्रबंधभूमी नेहमीच आतापर्यंत आपण बघितलं असेल, गावाची यात्रा असेल, पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी असेल, काट्या कवाड्या असतील, अशा अनेक जे सांस्कृतिक भाग आहेत वडेलचे ते खेड्यापाड्यात जाऊन आतापर्यंत शहराच्याच बातम्या येत होतात. आणि प्रबंधभूमीचं खरं तर कौतुक केलं पाहिजे. ग्रामीण भागातल्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत, घेण्यासारख्या आहेत, त्याचं एकूण एक चित्र जे करत असतात. मी या ठिकाणी बाळा आहिरे यांचं सुद्धा आभार मानेल. ते स्वतः जातीने उपस्थित राहून सर्व गोष्टी अचूक टिकतात आणि लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. हा असाच उत्सव अखंडपणे चालूच राहो. खरं तर तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल, काल तुम्ही बघितलं सकाळपासून पाऊस चालू होता, दोन वाजेपर्यंत पाऊस झाला आणि तीन वाजता पालखी होती, त्यावेळी पाऊस थांबला. म्हणजे भगवंताने अमृताचा पावसाचा वर्षाव केला. शेतकऱ्यांनी कष्टकऱ्यांसाठी पाऊस आवश्यक होता.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.